मित्रांनो, आज आपण सरासरी या घटकावर एक वेगळ्या नमुन्याची उदाहरणं पाहणार आहोत. तीन उदाहरणं पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कसं असतं बघा, काही संख्येची सरासरी दिली असते, तेवढ्याच संख्येची पुढची सरासरी दिली, त्या त्यांच्या पुढे येणाऱ्या संख्येची सरासरी दिली असते आणि मग एकूण संख्येची सरासरी किती असा प्रश्न विचारला असतो. तो प्रश्न कसा सोडवायचा, तीन वेगवेगळ्या पद्धतीने ते सोडवू शकतो. त्यातली कुठली पद्धत तुम्हाला उपयुक्त वाटते त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. बघा, प्रश्न असा आहे, क्रमशः पाच विषम संख्यांची सरासरी सदोतीस आहे. काही संख्या आहेत एक्स वाय झेड अशा पाच, त्यांची सरासरी आहे सदोतीस. त्याच्यानंतर त्यांच्या पुढे येणाऱ्या, क्रमशः शब्द महत्वाचा आहे, त्यांच्या पुढे येणाऱ्या पाच विषम संख्येची सरासरी आहे सत्तेचाळीस. हा क्रमशः शब्द या ठिकाणी महत्वाचा आहे. तर त्या दहाही संख्यांची सरासरी किती? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी <clears throat> सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, अवघड पद्धत बघूया. ह्या पहिल्या पाच संख्येची सरासरी किती आहे? सदोतीस आहे. म्हणजे त्यांची बेरीज किती असणार आहे? सदोतीस गुणिले पाच, बरोबर. त्यांची बेरीज काढली, साता पाचा पस्तीस, हातचे गेले तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा. नंतरच्या पाच संख्येची सरासरी किती आहे? सत्तेचाळीस आहे. त्यांची बेरीज काढू, साता पाचा पस्तीस, हातचे गेले तीन, पाच चौक वीस आणि तीन तेवीस. आता यांची बेरीज केली म्हणजे एकूण दहा संख्यांची बेरीज होणार आहे आपल्याला. पाच एक पाच पाच दहा, हातचे गेले एक, आठ आणि चार बारा, हातचे गेले एक, दोन एक एक, चार आले, चारशे वीस बेरीज आली. आणि मग चारशे वीस ही बेरीज दहा संख्यांची आहे म्हणून दहा न भागलं तर सरासरी मिळाली बे बेचाळीस. ही झाली पहिली पद्धत. या सरासरीच्या आधारे पहिल्या पाच संख्यांची बेरीज काढली, या सरासरीच्या आधारे नंतरच्या पाच संख्येची बेरीज काढली आणि दहा संख्यांची बेरीज त्या दोन्हीच्या बेरीजवरनं काढली आणि त्याला दहा न भागल्यानंतर त्या दहा संख्येची सरासरी निघाली. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत आपण अशी बघू शकतो. <clears throat> आपण शिकलोय सरासरीचे जे नियम आपण शिकलो होतो त्याच्यामध्ये असे शिकलो होतो की क्रमशः पाच येणाऱ्या संख्या किंवा येणाऱ्या संख्येची सरासरी ही मधली संख्या असते. पाच संख्या द्या म्हणजे मधली संख्या सदोतीस आहे, त्याच्या आधीची संख्या पस्तीस असणार आहे, विषम संख्या द्या, त्याच्या नंतरची संख्या तेहतीस असणार आहे, त्याच्या पुढची संख्या एकोणचाळीस असणार आहे, त्याच्या पुढची संख्या एक्केचाळीस असणार आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला दिलेल्या माहितीनुसार पुढच्या पुढच्या पाच संख्या क्रमाच्या जायच्या आणि त्यांची सरासरी सत्तेचाळीस आहे, म्हणजे त्याच्या आधीच्या दोन संख्या आपल्याला माहित पाहिजे, पंचेचाळीस आणि त्रेचाळीस, त्याच्यानंतर एकोणपन्नास आणि एकावन्न अशा संख्या व्हायला लागल्या. आणि मग तिथं परत अजून ह्या सरासरीचा नियम आपण मधल्या संख्येचा काढू शकतो, परंतु आता इथं संख्या व्हायला दहा आणि मग ज्यावेळेस दहा संख्या होतात विषम अंकात असेल त्यावेळेस मधली संख्या आपण काढू शकतो. पण ज्यावेळेस दिलेल्या संख्यांचा आकडा हा सम अंकी असेल त्यावेळेस आपण काय करतो, मधल्या दोन संख्या घेतो आणि मग मधल्या दोन संख्यांची बेरीज केली, एक्केचाळीस अधिक त्रेचाळीस, चौऱ्याऐंशी आली आणि त्यांना दोन न भागलं, उत्तर आलं बेचाळीस. ही एक पद्धत आहे. आणि सगळ्यात सोपी पद्धत काय, त्या दोन सरासरींची बेरीज करा. तिसरी पद्धत, त्या दोन सरासरीची बेरीज करा, सदतीस अधिक सत्तेचाळीस. आणि किती सरासरी घेतली ते आपण विचारात, दोन सरासरी घेतली म्हणून दोन न भागा, सात आणि सात चौदा, हातचे गेले एक, चार आणि चार, चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ, चौऱ्याऐंशी बेरीज आली ह्या दोन सरासरीची. आणि त्याला दोन भागलं, बे एक बे, बे चोक आठ, बे एक बे, बे दोन्ही चार, बेचाळीस. तिन्ही पद्धतीने उत्तर बेचाळीस आलं. आपल्याला यातली जी सोपी वाटेल ती पद्धत आपण ऍक्सेप्ट करू शकता. या पद्धतीने येते, या पद्धतीने येते, या पद्धतीने येते. सगळ्यात सोपी पद्धत ही अशी आहे मला असं वाटतं की नुसती सरासरींची बेरीज करायची. पण कधी करू शकतो आपण, हा क्रमशः शब्द त्याच्यामध्ये आलेला पाहिजे. चला आणखीन एक उदाहरण बघूया आपण. थोडासा शब्दप्रयोग बदलून उदाहरण आहे. वर्गातील पन्नास विद्यार्थ्यांपैकी, वर्गात पन्नास विद्यार्थी होते, पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांच्या पहिले पंचवीस विद्यार्थ्यांची दिलेली आपल्या वयाची सरासरी ही तेरा वर्ष आहे आणि नंतर राहिलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय सतरा वर्ष आहे. आता इथं बघा, पहिलं उदाहरण जे बघितलं आपण पहिल्या पाच संख्येची सरासरी नंतरच्या पाच संख्येची सरासरी वापरलं. आता इथं पहिल्या पंचवीस संख्या विद्यार्थ्यांचं वय दिले, नंतरच्या पंचवीस विद्यार्थ्यांचं वय दिले, म्हणजे पहिली संख्या दिलेली आणि दुसरी संख्या दिलेली सरासरीसाठीची ही सारखी आहे. हेही या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यावेळेसच आपण ते सरासरीची बेरीज करून उदाहरण सोडवू शकतो. तर आता असल्यास वर्गातील एकूण म्हणजेच पन्नास विद्यार्थ्यांचं सरासरी वय किती काढायचं आहे. जर आपण मागा बघितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांची पहिली सरासरी दिलेली विद्यार्थी पंचवीस होते, नंतरची दिलेले पंचवीस होते, सरासरीची बेरीज करूया. सरासरी किती आहे पहिली तेरा आहे, नंतरची किती आहे सतरा आहे, दोन्हीची बेरीज केली. हे कधी करू शकतो, जे सरासरी वय पहिल्या संख्या विद्यार्थ्यांचं दिलेलं आणि नंतरचे दिलेलं ही जी संख्या आहे ही सेम असायला पाहिजे. केली बेरीज आली तीस, तीस भागिले दोन केलं, उत्तर आलं पंधरा. किंवा आपण हे उदाहरण मागा बघितल्याप्रमाणे तीन पद्धतीपैकी दुसरी एक पद्धत आहे, पंचवीस गुणुले पहिल्या पंचवीस पोरांची तेरा वय होतं सरासरी, पंचवीस गुणुले सतरा यांच्या वयाची बेरीज काढली, तेरा पाचशे पासष्ट, हातचे गेले सहा, तेरा दोन्ही सव्वीस आणि सहा बत्तीस, सतरा पाचशे पंच्याऐंशी, हातचे गेले आठ, सतरा दोन्ही चौतीस आणि आठ बेचाळीस, यांची बेरीज केली.
सातशे पन्नास आली. आणि मग सातशे पन्नासला आपल्याला पन्नास न भागावं लागणार आहे, कारण पन्नास मुलं आहेत वर्गात, पाचला पाच गेलं, बरोबर बेरीज चुकले का? बरोबर बरोबर बरोबर. पाचला पाच गेलं, शून्यला शून्य गेलं, पाच एक पाच, उरले दोन, दोनच्या पुढे पाच घेतलं, पंधरा पाचशे पंचवीस, असं प्रकारे पंधरा असंही उत्तर येते. फक्त आपला वेळ वाचवायचा असेल, पहिली सरासरी दिलेली जेवढ्या ज्या क्वांटिटीची दिली ती सरासरी ती क्वांटिटी आणि नंतरची क्वांटिटी सेम असेल तर फक्त सरासरीची बेरीज करा. आणि अशा सरासरी किती वेळा दिलेत, काही वेळेस तीन वेळा दिले असतील त्यावेळेस त्याला तीन न भागावं लागेल, दोन वेळा दिले असेल दोन न भागावं लागेल आणि उत्तर निघणार आहे. आणखीन एक उदाहरण बघूया आपण. गणित बघा, थोडीशी भाषा बदललेली आहे. एका परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या साठ विद्यार्थ्यांपैकी, एका वर्गात किती विद्यार्थी आहेत, साठ आहेत, विद्यार्थ्यांपैकी पहिल्या वीस विद्यार्थ्यांना सत्तर टक्के सरासरी गुण मिळाले. सरासरी लिहायचं विसरलो, सत्तर टक्के सरासरी गुण मिळाले. नंतरच्या वीस विद्यार्थ्यांना पहिल्यांदा वीसच आहेत, नंतरचे वीस आहेत, चौसष्ट टक्के गुण मिळाले व राहिलेल्या विद्यार्थ्यांना सरासरी चाळीस टक्के गुण मिळाले. तर राहिलेले विद्यार्थी किती असतील? कारण पहिले वीस आहेत, नंतरचे वीस आहेत, एकूण विद्यार्थी साठ होते, म्हणजे राहिलेले सुद्धा वीसच असणार आहेत. म्हणजे सरासरी जी दिलेली आहे तीन वेळची ती एकाच संख्येची दिलेली आहे. त्यामुळे आपण काय करूया, एकूण विद्यार्थी सरासरी काढण्यासाठी काय करूया, पहिली सरासरी पहिली सरासरी किती आहे सत्तर, अधिक दुसरी सरासरी किती आहे चौसष्ट, अधिक तिसरी सरासरी किती आहे चाळीस. आता याला तीन न भागूया, बेरीज केल्यानंतर शून्य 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 अधिक चार, सहा चार दहा सात सतरा, एकशे चौऱ्याहत्तर भागिले तीन, तीन पाचशे पंधरा, उरले दोन, दोन पुढे घेतले चोवीस झाले, तीन आठ चोवीस, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न टक्के सरासरी गुण मिळाले साठ विद्यार्थ्यांना. हे वीसच विद्यार्थी आहेत, हे वीसच विद्यार्थी आहेत आणि हे वीसच विद्यार्थी आहेत सरासरीच्या येणं. त्यामुळे आपण याची बेरीज करून याला तीन भागले की आपल्याला एकूण विद्यार्थी सरासरी मिळते. किंवा दुसरी पद्धत आपण शिकल्याप्रमाणे सत्तर गुणिले वीस, चौसष्ट गुणिले वीस आणि चाळीस गुणिले वीस, सात दोन्ही चौदा, चौसष्ट दोन्ही एकशे अठ्ठावीस, चाळीस दोन्ही ऐंशी यांची बेरीज केली आणि यांच्या बेरीजेला जर आपण परत साठ न भागलं तर उत्तर तेच येते शून्य आठ, आठ दोन दहा चौदा, आठशे गेले तीन, चौतीसशे ऐंशी, चौतीसशे ऐंशी भागिले साठ करावं लागणार आपल्याला, कारण आता हे साठ पोरांची बेरीज आहे. साठ न भागलं शून्यला शून्य गेले, तीन पाचशे सहा पंचे तीस, उरले चार, चारच्या पुढे आठ घेतले, सहा आठ अठ्ठेचाळीस, अशाही पद्धतीने अठ्ठावन्न आलं. परंतु हे सोपं आहे, कमी वेळात होते. स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेचं व्यवस्थापन ही खूप महत्वाची बाब असते, कारण तुम्हाला दिलेली उदाहरणं ठराविक वेळ कालमर्यादेमध्ये सोडवावी लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण सरासरीची उदाहरणं बघितली, तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक नवीन नमुन्याचे प्रश्न बघणार आहोत, तर नक्की भेट द्या नवीन नमुन्याचे प्रश्न बघण्यासाठी, अगदी सोप्या भाषेमध्ये स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारे गणित समजून घेण्यासाठी. धन्यवाद.